इचलकरंजीतील मलनिस्सारण प्रकल्पातून फेसाळलेलं सांडपाणी थेट नदीत, प्रदूषण मंडळाकडे महापालिकेविरोधात कारवाईची मागणी. इचलकरंजी शहरातील मैलायुक्त सांडपाणी सध्या सांगली नाक्यावरील मलनिस्सारण प्रकल्पात एकत्र केलं जातं. या ठिकाणी प्रक्रिया केलेलं सांडपाणी पाईपलाईनद्वारे शेतीसाठी वापरलं जात असे. मात्र सध्या पावसाळा सुरू असल्याने हे प्रक्रिया केलेलं पाणी शेतीसाठी वापरलं जात नाही. याच पाईपलाईनच्या चेंबरमधून सध्या फेसाळलेलं व दुर्गंधीयुक्त पाणी मोठ्या प्रमाणात बाहेर पडत असून हे पाणी थेट ओढ्यात सोडलं जात आहे. चिंतेची बाब म्हणजे हे पाणी ओढ्यातून पुढे थेट नदीत मिसळत असल्याने नदीचं मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत आहे. परिणामी परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या दूषित पाण्यामुळे कावीळसारख्या साथीचे आजार पसरू शकतात अशी शक्यताही नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर विश्वास बालीघाटे, संजय मालगावे, सुभाष चौगुले, राजू माणगावे, यशवंत चंदुरे, शीतल दणाणे यांच्यासह स्थानिक शेतकऱ्यांनी मलनिसारण प्रकल्पाच्या एअर हॉलमधून बाहेर पडणाऱ्या सांडपाण्याची पाहणी केली. त्यानंतर संबंधित दूषित पाणी ओढ्यावाटे नदीत सोडून पाणी दूषित केलं जात असल्याची माहिती प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे देण्यात आली. या संदर्भात महापालिकेविरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.